कभी वो दिन भी आएगा कि जब आजाद हम होंगे, यही अपनी जमी होगी, यही अपना आसमां होगा, शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का यही नामो निशान होगा. असं म्हणत अनेक वीर या देशाच्या स्वातंत्र्यासाठी फासावरती चढले. काहींनी संघर्ष केला, काहींनी आपलं रक्त सांडलं आणि आपल्या या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं. हे स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी मात्र आज आपल्यावर आहे. हे स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी आहे आणि या देशाचं भान आपल्याला असलं पाहिजे. या देशातला पर्वत, या देशातली नदी, या देशातली मातीचा कण आणि कण आमचा आहे, माझा आहे आणि म्हणून ते वापरण्याची जबाबदारी आपल्यावर असली पाहिजे. या देशातले अनेक लोक महान होते, त्यांनी खूप मोठं काम केलं. महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू असतील, भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, या लोकांनी खूप मोठं काम केलं. आम्ही मात्र छोटे आहोत. आम्ही काय काम करणार? पण छोट्या छोट्या गोष्टी देशाच्या महत्त्वाच्या गोष्टींना आधार देत असतात आणि म्हणूनच आम्ही या छोट्या छोट्या गोष्टी केल्या पाहिजे. आम्ही कचरा कचरा कुंडीत टाकला पाहिजे. आम्ही जाता येता विनाकारण चालणारा पंखा बंद केला पाहिजे. प्लास्टिक कचरा आपल्या देशाला घातक आहे, त्या कचऱ्याचा वापर आपण टाळला पाहिजे आणि आपण इतकं चांगला अभ्यास करून या देशाच्या प्रगतीमध्ये आपला वाटा टाकला पाहिजे. आपल्या देशानं खूप मोठी प्रगती केली. मंगळावर यान पाठवलं. मागच्या वर्षामध्ये आपण चंद्रावर सुद्धा यान पाठवलं आणि यासाठी आमच्या भारतीयांनी खूप मेहनत केली आहे, याचं भान आम्हाला असलं पाहिजे. आमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आमच्या देशाचा हिताचा विचार झाला पाहिजे आणि हा देशाचा हिताचा विचार आम्ही सगळे मिळून करू. ज्ञानास वेचू करू विज्ञान स्रोत आम्ही, नवनिर्मितीस लागू स्मरणात ठेवू आम्ही, चारित्र्य शुद्ध व्हावा फुलवून अंतरंगी, सुकुमार चित्त पुष्पे अर्पून मात्र बोला, अर्पून मात्र बोला. धन्यवाद.